श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी चरित्र सारामृताचे माझ्याकडे दोन्ही पुस्तकं आहेत. तर हे जे पुस्तक आहे हे दिंडोरी प्रणित आहे. म्हणजेच आपल्याला श्री स्वामी समर्थ सेवा व आध्यात्मिक विकास मार्ग दिंडोरी प्रणित हे पुस्तक आहे. हे पारायणासाठी पुस्तक आहे आणि हे पण पुस्तक पारायणाच्या पद्धतीसह दिलेलं आहे. पण हे विष्णू बळवंत थोरात यांचं आहे. तर यामध्ये श्री स्वामी चरित्र सारामृतमध्ये हे शॉर्टकटमध्ये दिलेलं आहे. म्हणजेच यामध्ये काही भाग कमी करून आपल्या गुरूंनी हे बनवलेलं आहे आणि यामध्ये डिटेलमध्ये स्वामीचरित्र सारामृत दिलेले आहे. अध्याय सगळे सारखेच आहेत, फक्त थोडासा कथासार वगैरे कमी आहे. त्यामुळे हे जे लोक पारायण करतात ते लोक श्री स्वामीचरित्र सारामृत दिंडोरी प्रणित हे पुस्तक वापरतात. आणि जर तुम्हाला तुमची इच्छा असेल तर तुम्ही हे पण पुस्तक तुम्ही वापरू शकतात. मी सध्या हेच पुस्तक वापरत आहे आणि यानंतर मी याच पुस्तकाचं पारायण करणार आहे. सध्या तर माझं याच पुस्तकाचं पारायण चालू आहे. अशा प्रकारे मी तुम्हाला हे दोन्ही पुस्तकाची माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर या पुस्तकामध्ये स्टार्टिंगला ओम रक्तांग रक्तवर्ण पद्मनेत्र सुहास वदन कंथाटोपीच माला दंड मकुलधर कष्टांधर रक्षक त्रैगुण्यरहित त्रैलोक्यपालक विश्वनायक भक्तवत्सल कलयुगे श्री स्वामी समर्थ अवतारधारक पाही माम. ब्रह्मानंदम परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ती दंदादीपं गगनसदृशं तत्वरमलदिश्चनं एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षीभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तन्नमामि. श्री स्वामी समर्थ.